आई बाबा रिटायर्ड होत आहे या मालिकेमध्ये मकरंदची भूमिका साकारणारा आदिश वैद्य तुम्हाला माहीतच असणार. ही मालिका स्टार प्रवाहावर दुपारी प्रसारित होत असली तरीही या मालिकेला प्रेक्षकांची भरपूर पसंती मिळत होती. या मालिकेतील प्रत्येक कॅरेक्टर लोकांना भरभरून आवडलेले होते आणि त्यापैकीच एक कॅरेक्टर म्हणजे मकरंद. आदिश वैद्य हा या मालिकेमध्ये मकरंदची भूमिका साकारत होता. त्याच्या स्टायलिश वे आणि दिसायला सुंदर असल्यामुळे त्याला लोकांची भरपूर पसंती मिळत होती. परंतु आता त्याने ही मालिका कायमची सोडलेली आहे. नुकत्याच एका इंस्टाग्राम पोस्टद्वारे त्याने त्याच्या प्रेक्षकांना हे कळवलेले आहे. तू चाल पुढं, तुला भीती कशाची? मी नेहमीच नवीन नवीन कार्यक्रम व रियालिटी शोमध्ये परफॉर्म करत असतो, परंतु माझ्या स्वाभिमानाच्या पुढे काहीही नाही. तू चाल पुढं, तुला भीती कशाची, असं मी नेहमीच म्हणत असतो. मिलेंगे जल्दी असं कॅप्शनही त्याने दिलेलं आहे. त्यामुळे तो आता कुठल्या मालिकेमध्ये परतणार असाही प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. तो या मालिकेमध्ये पालवी कदमसोबत आपल्याला दिसलेला होता. त्यामुळे आता मकरंदचं कॅरेक्टर कोण करणार असाही प्रश्न आता प्रेक्षकांना पडलेला आहे. आदिश वैद्य याने अनेक मालिका आणि चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं आहे. प्रसिद्ध चित्रपट सुधीर फडके यामध्येही तो झळकलेला होता. सध्या तो त्याची बेस्ट फ्रेंड पूजा कातुर्डेसोबत इंस्टाग्रामवर भरपूर व्हिडिओ शेअर करत असतो. त्यामुळे तो आता तिच्यासोबत एका नव्या मालिकेमध्ये येणार का असाही प्रश्न प्रेक्षकांना पडलेला होता. त्यामुळे आदिश वैद्य आता एका नवीन प्रोजेक्टवर काम करत आहे असंही त्याने त्याच्या लाडक्या प्रेक्षकांना कळवलेलं आहे. मात्र तो कुठली मालिका व चित्रपटामध्ये येणार असं त्याने अजून तरी सांगितलेलं नाही. त्याच्या अचानक जाण्याने प्रेक्षकांना भरपूर धक्का पोचलेला आहे. परंतु तो लवकरच एका नव्या कार्यक्रमामध्ये येणार असंही त्याने सांगितलेलं आहे. या मालिकेमध्ये आदिश वैद्यसोबत निवेदिता सराफ, मंगेश कदम, हरीश दुधाडेसारखे कॅरेक्टर आपल्याला पाहायला मिळतात. परंतु त्यापैकी मकरंदचे कॅरेक्टर जरा वेगळेच होते. तुम्हाला सुद्धा आदिश आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा.